Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. इंद्रायणी नदीवरील निघोजी बंधाऱ्यातून शहरातील नागरिकांना दूषित पाणी पुरवठा होत असल्याच्या नागरिकांच्या तक्रारीची दखल घेऊन महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी चिखली येथील जलशुद्धीकरण केंद्र व निघोजी बंधाऱ्याला भेट दिली. यावेळी त्यांनी शहराला स्वच्छ पाणी पुरवठा करण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना पाणीपुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांना दिल्या. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रदीप जांभळे पाटील यांच्यासह पाणीपुरवठा विभागाचे सहशहर अभियंता अजय सूर्यवंशी तसेच संबंधित विभागाचे अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. पिंपरी चिंचवड शहराच्या काही भागात आंध्रा धरणातून पाणी पुरवठा केला जातो. या धरणातील पाणी इंद्रायणी नदी सोडून निघोजी बंधाऱ्यातून 2 पंपाद्वारे उचलले जाते. त्यावरील चिखलीतील जलशुद्धीकरण केंद्रात प्रक्रिया केली जाते. तिथे प्रक्रिया झाल्यानंतर जलवाहिनीद्वारे पाणी शहराला वितरित केलं जात आहे. मात्र राजे संभाजीनगर, शाहूनगर, कुदळवाडी अशा भागात दूषित पाणी येत असल्याची तक्रार नुकतीच महानगरपालिकेला प्राप्त झाली होती. या तक्रारीची तातडीने दखल घेत महानगरपालिका आयुक्त शेखर सिंह यांनी निघोजी बंधाऱ्याला व चिखली जलशुद्धीकरण केंद्र इथे भेट देत शुद्ध पाण्याचा पुरवठा करण्याच्या अनुषंगाने आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. निघोजी बंधाऱ्यातील पाणी उपसा करण्यासाठी असणाऱ्या पंपांना आवश्यकतेनुसार 5 ते 6 एटीआर बसवण्यात यावेत. बंधाऱ्यातील जलपाणीही तातडीने काढण्यात यावे अशा सूचना आयुक्त शेखर सिंह यांनी दिल्या. तसेच बंधाऱ्याचे अपूर्ण काम तातडीने पूर्ण करण्याच्या सूचना पाटबंधारे विभागाला दिल्या. चिखली जलशुद्धीकरण केंद्रामध्येही एटीआरची संख्या वाढवण्यात यावी. ज्या भागात अशुद्ध पाण्याचा पुरवठा होत आहे तेथील पाणी नमुन्याची संख्या वाढवून त्याची तपासणी करा असेही आयुक्त शेखर सिंह यांनी सांगितले. चिखली येथील जलशुद्धीकरण केंद्र व निघोजी बंधाऱ्याला भेट दिल्यानंतर आयुक्त शेखर सिंह यांनी दिलेल्या सूचनेनुसार तातडीने पाणीपुरवठा विभागाकडून काम सुरू करण्यात आले आहे. अशुद्ध पाण्याबाबत नागरिकांच्या ज्या भागातून तक्रारी जास्त आहेत त्या भागातील समस्या सुटाव्या यासाठी तिथे विशेष लक्ष दिले जाणार आहे असेही प्रदीप जांभळे पाटील, अतिरिक्त आयुक्त पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी सांगितले आहे. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.